नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की पोस्ट ऑफिस मेगा भरती 2024. तर मित्रांनो, पोस्ट ऑफिसची सगळ्यात मोठी भरती आलेली आहे आणि त्यासाठीच्या ज्या काही जागा आहे तर त्या जागा आहे 44,228. तर बऱ्याच जणांनी या जागेसाठी अप्लाय पण केलेला असेल ऑनलाईन आणि काहींचं अजून करायचं राहिलेलं असेल. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचे प्रश्न होते की ग्रामीण डाकसेवक यांना पगार किती असतो, तर त्यांच्या डिमांडनुसार आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला ग्रामीण डाकसेवकाचा पगार नेमका किती असणार आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहे आणि त्याची शेवटची तारीख किती आहे ते अगोदर बघूया. यामध्ये registration and online form submission आहे 15 जुलैपासून सुरू झालेला आहे आणि त्याची शेवटची तारीख आहे 5 ऑगस्ट 2024. आणि हा फॉर्म नेमका कसा भरायचा तर या संदर्भातील व्हिडिओ आपण बनवलेला आहे आणि आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करून तो व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे आपला फॉर्म चुकणार नाही. तर 5 ऑगस्ट याची शेवटची तारीख आहे. आणि दुसरी बाब या ठिकाणी सांगितलेली आहे की फॉर्म भरणं झाल्यानंतर आपल्याला तो फॉर्म एडिट किंवा करेक्शन, जर त्या फॉर्ममध्ये आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर तो फॉर्म आपल्याला एडिट करता येईल, त्याच्यामध्ये करेक्शन करता येईल. तर त्या करेक्शनच्या डेट सांगितलेल्या आहे 6 ऑगस्ट पासून ते 8 ऑगस्ट पर्यंत, म्हणजे 2 दिवसामध्ये आपल्याला या फॉर्ममध्ये जर काही चुका झालेल्या असेल तर त्या चुका दुरुस्त करता येईल. त्यानंतर बघूया मित्रांनो आता की डाक सेवकाचा पगार किती असतो, पगार किती मिळतो डाक सेवकाला. तर मित्रांनो, ज्यावेळेस ही ॲड आली तर त्या ॲडमध्ये 2 पोस्ट देण्यात आलेले आहे. एक आहे ब्रँच पोस्ट मास्टर, ज्याला BPM असं म्हटलं जाते, तर त्याची जी सॅलरी आहे तर ती 12,000 पासून 29,380 पर्यंतची असणार आहे. बघा या ठिकाणी 12,000 पासून 29,380 पर्यंतचे असणार आहे. त्याचबरोबर इतर अलाउन्सेस सुद्धा एक्स्ट्रा मिळणार आहे, त्याच्यामुळे निश्चितच ही सॅलरी वाढेल. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जी कॅटेगरी होती तर असिस्टंट ब्रँच पोस्टमास्टर, ज्याला ABPM आणि यालाच ऑब्लिक आहे डाक सेवक, म्हणजे ग्रामीण डाक सेवक. तर याला किती सॅलरी मिळणार आहे? तर 10,000 पासून स्टार्टिंग होणार आहे आणि 24,470 पर्यंत, म्हणजे 10,000 ते 24,470 हे बेसिक असणार आहे सॅलरीचं, प्लस इतर अलाउन्सेस सुद्धा यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे की ग्रामीण डाक सेवकाची सॅलरी नेमकी किती आहे, त्यानंतर ब्रँच पोस्टमास्टरची सॅलरी किती आहे आणि ती किती मिळणार आहे, तर याची इन्फॉर्मेशन आपण बघितलेली आहे. आणि ही सगळी इन्फॉर्मेशन पोस्ट ऑफिसचं जे नोटिफिकेशन आलेलं आहे जागा भरण्यासाठीचं, तर त्याच्यातून घेण्यात आलेली आहे, त्यामुळे ही इन्फॉर्मेशन ऑथेंटिक आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.